आज इथे मस्त आपण असे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू बघणार आहोत आणि आपल्या घरच्याच साहित्यात पटकन होणारी अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर आपण पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे एक वाटी मी तूप घेतलं आहे. ह्याच वाटीच्या प्रमाणात मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी पोहे घेतले आहे. इथे मी दहा ते पंधरा बदाम घेतले आहेत. मी ह्या मगजच्या बिया मगजच्या बिया घेतल्या आहेत दोन चमचे. इथे मी पाव वाटी काजूचे तुकडे घेतले आहेत. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये सर्वात थोडंसं तूप टाकून घेऊया. तूप व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण बदामाचे तुकडे टाकून घेऊया, काजूचेही तुकडे टाकून घेऊया आणि आपल्या मगजच्या बिया आहेत त्या पण थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथे मी मगजच्या बियाही टाकून घेतल्या आहेत अर्ध्या, आणि अर्ध्या मी थोडे लाडू बांधताना टाकणार आहे. तर ह्याला दोन मिनिटासाठी थोडेसे आपले ड्रायफ्रूट्स कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आपल्याला. आपले ड्रायफ्रूट्स आता भाजून झाले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपण पोहे टाकून घेऊया. तर पोहेही आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरच हे आपल्याला सर्व साहित्य कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले पोहे पण चांगले भाजून झाले आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया पोहे पण. तर त्याच बाउल मी इथे पाववाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे. खोबरंही चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला सोनेरी रंगावर, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे जिन्नस सर्व मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहेत. खोबरंही आपण कोरडंच भाजून घेतलं आहे. तर इथे खोबरंही आपलं चांगलं गुलाबी रंगावर भाजून झालं आहे, तेही आता आपण काढून घेऊया. आता ह्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक दोन मिनिटासाठी आपण असं कोरडंच पीठ भाजून घेऊया आधी. मंद आचेवर हे पीठ आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटं आपण हे पीठ कोरडं भाजून घेतलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण एक चमचा मोठा एक मोठा चमचा तूप टाकून घेऊया. तूप आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम तूप टाकायचं नाही. तर तूप टाकल्यावर थोडंसं पिठाच्या गुठळ्या होतात, त्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला.
गुठळ्या फोडत फोडतच आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मी आणखीन एक चमचा तूप टाकून घेते. एक एक चमचा तूप टाकत टाकत आपण याला भाजून घ्यायचं आहे. आता जरी हे पीठ कोरडं वाटत असलं तरी जसं जसं हे भाजलं जाईल तसं तसं ते हलकं होत जातं आणि तूप सोडायला लागतं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपलं पीठ असं भाजून झालं आहे. आता आपल्या पिठाला तूपही सुटत आहे. तर मला एकूण ह्याला भाजायला पंधरा ते वीस मिनटं लागले आहे. मंद आचेवर ह्याला मी पंधरा ते वीस मिनटं असं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा रंग मस्त आपला गुलाबीसर असा रंग आला आहे पिठाला. आता आपण हे काढून घेऊया एका ताटामध्ये, थंड करून घेऊया. तर आता हे मी ताटामध्ये पीठ काढून घेतलं आहे पूर्ण पसरून आणि इथे आपले पोहे आणि खोबरंही थंड होतंय. तर हे थंड होईपर्यंत आता आपण तुपामध्ये थोडासा गूळ वितळून घेऊया. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये आणि ह्यामध्ये मी आता गूळ टाकून घेते. तर इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे किसून. आता आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाही आहे. त्यामुळे किसलं गूळ किसलेला असेल तर पटकन वितळतो. तर इथे मी सेंद्रिय गूळ घेतला आहे. तुम्हाला हा तुमच्याजवळ जो असेल तो गूळ तुम्ही घेऊ शकता. मी आपला गूळ पूर्ण वितळला आहे. थोडेसे एक दोन मिनिटासाठी ह्याला अशी बुडबुडी येऊ द्यायची आहे साईडून, म्हणजे थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि ह्याला थोडंसं कोमट असं करून घेऊया गुळाला. थोडंसं हलवतच राहायचं आहे कारण आपली कढई गरम आहे. आपण कोणत्याही प्रकारचा इथे पाक केला नाही आहे. तर गूळ वितळून आपण फक्त थोडीशी एक एक सेकंदासाठी उकळून घेतला आहे. इथे आपला गूळ थंड होतो तोपर्यंत आपण इथे तर इथे आपलं पीठही कोमट झालं आहे. आता आता ह्यामध्ये जे आपले पोहे आणि खोबरं जे आहे ते आता हातानेच आपण असं बारीक करून घ्यायचं आहे. एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा हातानेच आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. त्याला मिक्सरमध्ये वाटून वा वाटायचं नाही आपल्याला, कारण मिक्सरमध्ये पोह्यांची पूड होऊन जाईल, त्यामुळे लाडवाला असा कुरकुरीतपणा येणार नाही. तर लाडू जर तुम्हाला कुरकुरीत थोडेसे हवे असतील तर पोहे तुम्ही हातानेच असे चुरून घ्या किंवा अशा वाट्याची वाटीच्या साहाय्यानेही दाबून घेतलं तरी चालेल. तर तुम्हाला जसं जमेल त्या हिशोबाने तुम्ही हे बारीक करून घ्या. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी बारीक करून घेतलं आहे. हातानेच ह्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आपलं. तुम्हाला हवं असल्यास तर ह्याच्यात डिंकही तुम्ही तळून घालू शकता. आता इथे आपले गव्हाचं पीठही थंड झालं आहे. तर आता हे मिश्रण आपण पूर्ण या पिठामध्ये टाकून घेऊया. पोहे आणि खोबरं आहे या पिठामध्ये आपण सर्व टाकून घेऊया. जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहे तळून तेही ह्याच्यातच टाकून घेऊया आता. आणि जे आपण मगजच्या बिया ठेवलेल्या साईडला तेही टाकून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडेसे बेदाणे टाकले तरीही चालेल. मी यात थोडेसे बेदाणे घेतले आहेत मी.
ह्यामध्ये मी वेलची साखर टाकून वाटून घेतली आहे. तर एक चमचा मी वेलची पावडर टाकून घेतली आहे. तर आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया थोडंसं हातानेच. हातानेच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हाताने याला व्यवस्थित सर्व एकजीव करून घेतलं आहे. तर इथे आपण आता गुळाचा पाक टाकून घेऊया. गुळाचा पाकही आपला थोडासा थंड झाला आहे, कोमट झाला आहे. आता आपण इथे पाक टाकून घेऊया. तर आता याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जो गूळ आहे तो यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर इथे आपण गूळ टाकून आता मिक्स करून घेतला आहे, सगळं एकजीव करून घेतला आहे गूळ आपण हातानेच. आता याचे आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचे लाडू हवे त्या हिशोबाने तुम्ही वळून घ्या. हे लाडू खूप पटापट वळले जातात, म्हणजे मिश्रण थंड हो थंड झाला तरी लाडू हा वळला जातो. तुम्ही बघू शकता किती पटकन आपण लाडू वळून घेतला आहे. तर हे बघा, आपला दुसराही लाडू तयार झाला आहे. अगदी पटपट हे लाडू वळले जातात. अजिबात ह्या लाडूला मेहनत लागत नाही किंवा जास्त ताकदही लावावी लागत नाही. अगदी सहजरित्या एका हाताने हा लाडू वळला जातो. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपले गोल गोल असे पटापट लाडू वळून झाले आहे. तर अशाच पद्धतीने मी हे सर्व लाडू वळवून घेते. तर इथे असे मस्त आपले गव्हाच्या पिठाचे लाडू तयार झाले आहेत. अगदी मौसूद हे लाडू होतात. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. अगदी आतून मौसूद हे असे लाडू होतात आणि खायलाही खूप सुंदर लागतात. नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करा. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.